ला, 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 ला. अ, पिंटू शेठ, अहो, कुठे चालले?
काय रे?
लय तान तान करीत चालले, टेन्शन मध्ये दिसताय, काय झालंय?
आपल्या गावात रात्री सुनामी येणार आहे, सुनामी, त्याचीच तयारी करतोय.
आपलं गाव सुनामी येणार आहे रात्री, ते पण. वाचवा, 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 सुनामी येणार आहे. पळा, पळा, गावात सुनामी येणार आहे आपल्या.
ए!
ए, करण्या, अरे तुला पळायचं नाही का?
का पळत आहे? का?
अरे सुनामी येणार आहे आपल्या गावात संध्याकाळी.
काय बोलता?
पळ लवकर, लवकर ये.
अयो, मी आलो आलो, बॅगा घेऊन आलो मी.
ए, पळा, सुनामी येणार आहे.
ओ, अहो कुठे चालले? हाय का आता? अहो पिशव्या घेऊन कुठे पळताय? हे एक माणूस बॅ काय कुठं नाही करत काय नाही. आता पिशव्या घेऊन कुठे गेले असतील बरं? मरू द्या, येतील चट परत.
पळा, पळा, आपल्या गावामध्ये सुनामी येणार आहे आज संध्याकाळी, पळा.
ए गोळ्या,
कोण आहे? ओ आयशी वहिनी, तुम्हाला नाही पळायचं का?
अरे तू पळतोय कुठं? काय झालं?
अहो आज रात्री आहे ना आपल्या गावामध्ये सुनामी येणार आहे.
चल पळ, आपल्या गावात सुनामी. आपल्या गावाच्या काय चारू बाजूनी आजूबाजूनी काय समुद्र आहे काय?
आयशी वहिनी, ते तुम्हाला नाही कळणार, पण जेव्हा आपल्या गावामध्ये सुनामी येईल आणि तुम्ही वाहून जाताना तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच सुनामी आली म्हणून.
अरे काय गोळ्या, काही लोकांना गावातल्या टोप्या टाकीतो.
आयशी वहिनी, टोप्या नाही, खरंच सांगतोय. बरं तुमचं काय सोनं नाणं बिणं आहे का घरामध्ये ठेवलेलं?
कशाला कशाला?
ते द्या माझ्याकडे, मी पळून चाललो तर घेऊन जातो ना, तेवढंच मला उपयोगी येईल.
हा,
तुम्हाला वाहून जायचंय तर वाहून जा.
मी वाहून जाईन ना मग माझ्या घरी ये, मागून आणि काढून ने. हा, तवर राहू दे माझं मला.
मी जातो त्यापेक्षा.
अरे
ए पळा.
काय या गोळ्याचं खरंय, सुनामी येणार आहे.
पळा.
बाकी चला पळा लवकर.
हा, पळा पळा.
अरे
कोण आहे? सुनामी आली माझ्या अंगावर पडली, सुनामी पडली आहे.
सुनामी आली, सुनामी.
ए पांड्या, सुनामी नाही पडली, मी होते.
कोण आहे? माझा जीव वाचवायचा असेल तर पळ लवकर, चाल इथून.
तुझा जीव वाचवायला मी का पळू?
अगं माझा जीव तुझ्यात आहे ना.
अरे तुम्ही या बॅगी, गोधड्या, चटाया, बादल्या घेऊन का पळताय? पण
आणि आपल्या गावात
सुनामी येणार आहे.
सुनामी येणार आहे.
हा.
अरे मूर्खांनो, आपल्या गावाच्या आजूबाजूने समुद्र आहे का सुनामी यायला?
अगं ayashu तुला नाही कळत. अगं जग लय पुढे गेलंय, लय फास्ट झालंय जग, टेक्नॉलॉजी लय पुढे गेली. आता ती मध्ये कोरोना आला होता, सगळं बंद होतं का नाही?
हा होत
हा, होत होत.
लोक कसे पटापटा पटा मेले होते.
हा ना.
हा.
मग तसे आपल्या गावावर कोणी एखाद्या समजा दुश्मन असला आपल्या गावाचा एखादा देश, आणि त्या जर अशी वरी आभाळातून येऊन आपल्या गावावर सुनामी सोडली तर मग कसं करायचं?
अरे वरून कशी सुनामी सुटन बंड्या?
हा?
अरे काय तर्क लावता तुम्ही?
तुला नाही कळत, जग लय बेकार आहे. अगं जागेवर बसल्या.
बसल्या काय बी करता येतंय. अगं चल ayashu, माझ्यासाठी तरी चल.
अरे असं नाही होणार काही, ऐका माझं तुम्ही.
ए बाप,
भाऊकी मला टाइम होत आला, परत संध्याकाळ झाली ना परत सुनामी बिनामी येईल.
चल ayashu चल चल
अरे मला कुठे
चल ए बाप.
नका येऊ.
अरे सुनामीचं काहीतरी करावं लागेल गड्या. कुणी गावातल्यांच्या डोक्यात हे खूळ घातलंय ना, सरपंचांना जाऊन सांगावं लागणार आहे पहिलं.
ओ सरपंच, तुम्हाला नाही तर नका येऊ, माझा माझ्या बसा द्या, मला जाऊ द्या.
हे बघ, तुला मी आहे ना कुठंच नाही जाऊन देणार.
आणि मी मेल्यावर
अरे तुम्ही आल्यावर काय मी जागणार आहे का? मी नाही मारायचो का?
तुम्हाला मारायचं तर मारा, मला अजून लग्न करायचे, कळलं का?
मुलगी बघू का?
नको रे, अजिबात नको.
आता तर मला लग्न करायचे.
अहो ते सुनामी येईल म्हणून मला जायचं इथून.
अरे कसली सुनामी नाही येत, काही सांगतो उग. शांत बसून राहा.
मला जायचे, जाऊ द्या राव.
अजिबात नाही मानलं कळतं ना तुला? ए ऐक ग, याचं आहे ना कपडे बिपडे आहे ना पिशव्या सगळ्या आतमध्ये ठेव.
नाही नाही, मला जायचे, अरे मला जायचे राव, ऐका राव.
अजिबात ये गप रे, कळत नाही वळत काही पण गप.
ओ सरपंच, अहो गावात काय तमाशा चाललाय माहिती का?
काय ग,
तुम्ही बसले इथं.
काय चाललंय
अहो गावातले सगळे लोक गोधड्यान कपड्यान सगळ्या बॅगा बिगा घेऊन गावाच्या बाहेर पळायला लागल्यात.
का?
काय सुनामी सुनामी सगळेच पळायला लागले.
अयो पळा सरपंच राव, तुम्ही पळा, मला पळू द्या राव.
ए
सुनामी आली, सुनामी आली राव. ओ.
अरे ऐक ना, आतापर्यंत आहे ना आमचा तोच गोंधळ चाललाय दोघांचा, की हे म्हणतोय सुनामी येणार आहे गावात, सुनामी येणार आहे. मी आतापर्यंत ना मस्करीवारी घेतलं होतं याचं. तुला कोण म्हणलं?
मला गोळ्या म्हणला.
अयो बघा ऐका, golu dada म्हणलाय मला जाऊ द्या राव.
आणि तुला कोण म्हणलं?
मला पण गोळदाराच म्हणलाय.
ए ayashu, अरे गोळ्याने काहीतरी कुटाणा घातला का दिसतोय गावामध्ये?
हे गोळ्याचं काहीतरी कांड असणार आहे.
हा
आता काय करावं या गोळ्याचं काय कळत नाही गड्या.
आईला हे लोकांना शांत केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, नाही तर सारं गाव निघून जायचं आणि चोरटी यायची आणि सारं गाव लुटून टाकायची.
मग मग मी काय म्हणते सरपंच, गोळ्या काय आपण सांगून ऐकणार नाही.
हा हा हा
आपण काय करू, मंदीला त्याच्याकडे घेऊन जाऊ.
आईला
मंदीचं त्याच्या बायकोचं तो बरोबर ऐकन.
नाही, तू म्हणते ते बरोबर आहे, मांदाला आपण घेऊन जाऊ, हाय का नाही?
मग मग
चला.
आणि गोळदाराच खरं असलं तर मला जाऊन द्यायचं, कळलं का?
अरे खरं असं ना तुला जाऊन देईन, बॅगा तो आहे ना कुरिअर करून घरी पाठवील.
माझ्या बॅगा द्या आता, चला मग. नक्की ना?
हा चल.
चला.
चला. असा उद्योग केलाय तुझ्या नवऱ्याने गावात.
बया, गावात सुनामी येणार आहे आणि माझा नवरा खुशाल एकटाच गेला मला इथं टाकून.
अगं सुनामी नाही येणार बाई.
अहो, ते मला पण माहिती सुनामी नाही येणार, पण बघा ना माझ्या नवऱ्याला कळलं गावात सुनामी येणार आहे, मला एका शब्दाने बोलले नाही ते. खुशाल घरी आले, बॅगा उचलल्या आणि पळत निघून गेले. असं कुठं असतंय का तेव्हा?
आता तुझा नवरा तुला एका शब्दात नाही म्हणला, पण अख्ख्या गावाला सांगितलंय आणि अख्खं गाव घेऊन गावाबाहेर पळतोय.
सुनामी सुनामी
असं आहे का? चला बघतेच ह्यांच्याकडे. चला चला.
सुनामी येणार आहे.
चला.
ओ अहो थांबा म्हणते तुम्हाला तर, थांबा
ए,
इकडे या.
पळा पळा तुम्ही, पळा.
ए,
अहो भाऊजी सोडा सोडा तुम्ही.
अहो.
काय हो?
ए, अगं बायको तू काय करते माग?
थांबतो.
काय करती माग? आता आठवण झाली हो तुम्हाला बायकोची.
तुला पळायचं नाही का? अगं सुनामी येणार, पळ लवकर.
अहो काय सुनामी बिनामी येणार नाही. कुठं पाहताय तुम्ही सारखेच बॅगा बिगा घेऊन? हा
अगं, गावाच्या बाहेर चाललो ना.
मला सांगा कोणी सांगितलं तुम्हाला सुनामी येणार आहे?
ते मला पिंटू शेटनी सांगितलं गावात आहे ना आज संध्याकाळी सुनामी येणार आहे म्हणून.
पिंटू शेटनी सांगितलं ना?
हाय का?
हा.
बघा बघा सरपंच, बघा गुरुदादा माहिती. चला गुरुदादा पळा.
हा थांबा थांबा, एक काम करा, आपण काय करू माहिती का ayashu, आपण पिंटू शेटके जाऊ आणि पिंटू शेटला विचारू सुनामी कशी येणार आहे, कुठून येणार आहे, किती वाजता येणार आहे.
हा
हा मग क्लिअर होईल.
तसं करू आपण पिंटू शेटकडं. हा क्लिअर होईल.
हाय का नाही?
हा
आणि तुला काय झालंच ना गोळ्या, त्याची जबाबदार मी. हा
हा हा हा चल.
हा चालेल.
अगं माय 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 भावकी, अरे सगळं गाव आपल्या पुढे, आपणच माग आहे. अरे पळा.
ए थांब, ए
यार थांबा थांबा मागे.
ऐका ना, तुम्ही सुनामी येते म्हणून पळताय ना, तुम्हाला पळायचे ना, मग आमच्या मागे चला ना.
हो हो, आपण आम्हाला गावाच्या बाहेर जायचं ना लवकर.
मग आम्ही पण गावाच्या बाहेरच चाललोय ना.
बाहेर झाले
हा का?
हा
यांच्या माग थांबू आपण, सुनामी आली तरी हिवाहून जाते आणि आपण सेफ राहू.
हा
यांच्या आडुशीने जाऊ आपण.
हा आडूशी आडूशी चला चला.
चला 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 लवकर.
आडुशानी चला चला.
हा चालतंय चला.
काय
काय अहो काय पिंटू शेट काय केलंय तुम्ही?
काय पसरवलंय गावात
मी काय पसरावले?
सांगाव.
तुम्ही म्हणले ना सुनामी येणार आहे म्हणून गावात, किती वाजता येणार आहे सांगा यांना.
हा येणार आहे 8:30च्या एसटीने संध्याकाळी.
बघा बघा आहे का 8:30च्या एसटीने येणार आहे संध्याकाळी.
हो तुम्ही गप्पा,
एसटीनी कशी सुनामी येईन?
नाहीतर काय.
तशी ती गाडीनेच येणार होती, पण त्यांच्या घरी काय गाडी नाहीये म्हणून ती एसटीने येणार आहे.
बघा आहे का?
टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स कवा झाली? एसटी ने सुनामी यायला लागली.
ए बंड्या गप.
अरे नेमकी सुनामी म्हणजे काय तुम्ही सांगा पिंटू शेट यांना.
नीट सांगा, नीट कळू द्या आम्हाला काय ते.
नेमकी काय आहे सुनामी काय आहे?
हा
सुनामी म्हणजे माझी बायको.
पिंटू शेठ तुमच्या बायकोचं नाव कोमल आहे ना?
अरे मग तीच आहे ना, मीच तिला सुनामी म्हणतोय.
मग गावात मग कोमल वहिनी येणार आहे असं म्हणा ना तुम्ही. या लोकांनी यांनी सगळ्यांनी मला येड्यात काढलं ना राव.
अरे ह्या लोकांनी नाही येड्यात काढले, तू साऱ्या गावाला येड्यात काढले.
अहो सरपंच आता त्या सुनामी येणार म्हणल्यावर मग मी काय म्हणणार?
नाहीतर काय.
मग पळायला लागलो मी बी सुनामी येणार म्हणलं मग.
मग तेच ना, तू साऱ्या गावात सुनामी येणार आहे, सुनामी येणार आहे. हे बघ, हे पार कपडे लत्ता बॅगा भिगा कपडे, हे तर 3 तास झाले माया माग, माई कपडे द्या मला जायचे मला जायचे.
काय पिंटू शेट, अहो नीट जरा सांगायचं माणसांना काय काय नाही ते.
आता माझं काय, हे म्हणलं कुठं चालले? म्हणलं यायला लागली बाबा माझी बायको, सुनामी यायला लागली, एवढंच बोललो मी, बाकी काय बोललो?
हा.
अरे मांदा, यांची काही चुकी नाही, सगळा गैरसमज तुझ्या नवऱ्याचा झालाय.
हा. हा, ते आलेच माझ्या लक्षात. काय हो, गावात सुनामी येणार आहे, खुशाल एकटेच लागले पळायला, बायकोला ठेवलं घरी. आता चला तुम्ही घरी, तुम्हाला ना तुमच्या घरची सुनामी काय ते दाखवते, चला.
अगं बायको, ते आपलं हे राहिलं ना आपलं बोर बिस्तर.
काय राहिलं? चला.
करण्या, तुझे कपडे, बॅग, तुझं काय बाजा बोजा आहे ना, चल ना देतो घरी, चल.
ओ सरपंच, मला नाही जायचं, मला नाही जायचं.
हा.
कॅन्सल झालं, कॅन्सल.
आता काय झालं?
नाही नाही, मी तुमच्या इथे कामाला आहे ना, मला कामाला ठेवा तुमच्या इथे.
हा हा मग चला.
चालेल.
आणि तुमचा जीव.
वाचला वाचला. Thank you बर काय.
हा, thank you.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
अरे बाकी.
पिंटू सुनामी चांगलं नाव दिलं या पिंटू शेटने बायकोला.
हा, बायकोला चांगलं नाव दिलं.
भारी भारी.
ते हे काय होत?